गुरुनानक इंग्लिश हायस्कूल कल्याण येथे एकशे तेहतीस विद्यार्थी आणि पालकांना फ्रीमध्ये हेल्मेट वाटप. शाळेत नव्याने सुरू करण्यात आलेल्या आर एस पी युनिटचे झाले उद्घाटन. दिवसेंदिवस भारतामध्ये तसेच महाराष्ट्रातही रस्ता अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहे. यामुळे रस्त्यावर चालणाऱ्या, वाहन चालवणाऱ्या तसेच प्रत्येक व्यक्तीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आपण कितीही सुरक्षित गाडी चालवली तरी समोरून येणारा इतर वाहन चालक त्याच्या बेशिस्त वाहन चालवण्याच्या सवयीमुळे सातत्याने वाहतूक नियमांचे उल्लंघन करून वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांमुळे, ओव्हर स्पीडने गाडी चालवणारा युथ तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे इतर वाहन चालक यांच्यामुळे सातत्याने रस्त्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न उभा राहिलेला आहे. हे सारं थांबवण्यासाठी एक सुजाण, सुसंस्कृत आणि वाहतुकीच्या नियमांची जाण असलेली, ट्रॅफिक सेन्स असलेली नवी पिढी घडवण्याच्या दृष्टिकोनातून शाळा कॉलेजमध्ये वाहतुकीच्या नियमांच्या पालनासंदर्भात जनजागृती करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र राज्य वाहतूक सुरक्षा दल व नागरी संरक्षण संघटन नागपूर, महाराष्ट्र राज्य गृह खाते व शिक्षण विभागाच्या अंतर्गत शाळांमध्ये आर एस पी हा विषय सुरू करण्यात आलेला आहे. लवकरच संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक शाळांमध्ये या विषयाची मुहूर्तमेढ रोवली जाईल. गुरुनानक इंग्लिश हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये या विषयांचं महत्त्व लक्षात घेऊन वाहतूक सुरक्षेला प्राथमिकता देत शाळेच्या विद्यार्थीप्रिय कार्यक्षम मुख्याध्यापिका बलजीत कौर मारवा यांच्या मार्गदर्शनाखाली तत्काळ आर एस पी युनिटची सुरुवात करण्यात आली आहे. शाळेतील सहशिक्षक गोपालराव डिक्कुला आणि कला शिक्षक विनोद शेलकर यांना आर एस पी शिक्षक यांचे प्रशिक्षण देण्यात आले. या दोघं आर एस पी शिक्षकांच्या माध्यमातून आज शाळेत आर एस पी युनिटची स्थापना करण्यात आली. या आर एस पी युनिटच्या पथकाचे उद्घाटन प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते यावेळी करण्यात आले. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.